रायगडातील अंगणवाडी सेविकांना सावत्र बहिणीची वागणूक, सरकारने 1 कोटी 35 लाख रुपयाचा प्रोत्साहन भत्ता लटकवला. तर पाहूया बातमी खालीलप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि समोर बेल क्लिक करा. नंतर तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. राज्य सरकारने मोठा गाजावाजा करत विधानसभा निवडणुकापूर्वी लाडकी बहीण योजना राबवली. त्यासाठी रायगड जिल्ह्यातील 2824 अंगणवाडी सेविका व मदतनीसांनी 2,70,000 महिलांचे ऑनलाईन अर्ज भरले. आपली दैनंदिन कामे बाजूला ठेवून अंगणवाडी सेविकांनी त्यासाठी मेहनत घेतली, पण आता या सेविकांनाच सावत्र बहिणीची वागणूक मिळत आहे. सरकारने त्यांच्या प्रोत्साहन भत्त्याचे 1 कोटी 35 लाख रुपये लटकवून ठेवलेले असल्याने तीव्र संताप व्यक्त होत आहे. आमच्या हक्काचा प्रोत्साहन भत्ता मिळाला तरी केव्हा, असा सवाल या अंगणवाडी सेविकांनी केला आहे. जुलैमध्ये सुरू झालेल्या माजी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनांची अंमलबजावणी करण्यासाठी ग्रामीण व शहरी भागातील प्रशासकीय यंत्रणा कामाला लावली होती. रायगड जिल्ह्यातील जास्तीत जास्त महिलांना लाभ मिळावा यासाठी प्रयत्न करण्यात आले हो. त्यामध्ये ग्रामीण भागातील अंगणवाडी सेविकांची भूमिका महत्त्वपूर्ण ठरली. आपली नियमित कामे आटोपून ग्रामीण भागातील महिलांचे या योजनेचे अर्ज भरून घेण्याचे काम अंगणवाडी सेविकांनी करत होत्या. अंगणवाडी सेविकांना अनेक वेळा इंटरनेटच्या समस्या देखील भेडसावल्या, तरी या सेविकांनी अर्ज भरण्याची व अन्य कामे पूर्ण केली. रायगड जिल्ह्यामध्ये लाडकी बहीण योजनेची अंमलबजावणी सक्षमपणे पार पाडणाऱ्या अंगणवाडी सेविकांना मात्र अपेक्षितच राहिलेल्या चित्र आहे. त्यांचा अजूनपर्यंत शासनाकडून प्रोत्साहन भत्ता मिळाला नाही. 1 कोटी 35 लाख रुपयाचा निधी शासनाकडून येणे बाकी आहे. त्यामुळे ही भत्त्याची रक्कम अंगणवाडी सेविकांना आणि मदतनीसांना मिळणे अपेक्षित आहे. या रकमेची प्रतीक्षा अंगणवाडी सेविकांना लागून राहिली आहे. ही जबाबदारी त्यांच्या खंबीरपणे पार पाडली. घरोघरी जाऊन अंगणवाडी सेविकांनी योजनेचे अर्ज भरले. त्यांना प्रोत्साहन म्हणून 50 रुपये प्रत्येकी अर्जासाठी देण्याचे शासनाकडून जाहीर करण्यात आले होते, पण प्रत्यक्षात हा भत्ता मिळालेलाच नाही. शासनाने दिलेल्या पोर्टलवर योजनेचे अर्ज भरताना अंगणवाडी सेविकांना तारेवरची कसरत करावी लागत होती. रात्रीचा दिवस करून अंगणवाडी सेविकांनी लाडकी बहीण योजनेचे अर्ज भरले होते. रायगड जिल्ह्यातील अंगणवाडी सेविकांना अनेक सरकारी उपक्रमामध्ये काम करावे लागते. कुपोषणाचे प्रमाण कमी करण्यासाठी या सेविकांना महत्त्वाची कामगिरी बजावतात, तरी देखील त्यांच्या प्रश्नाकडे आतापर्यंत सरकारने दुर्लक्ष केले असून आता हक्काचे पैसे देखील मिळत नसल्याचे संताप व्यक्त केला आहे. रायगड जिल्ह्यातील 2824 अंगणवाडी सेविकांनी लाडकी बहीण योजनेसाठी 2,70,000 ऑनलाईन अर्ज भरले होते. त्यांना प्रोत्साहन भत्ता देण्यासाठी शासनाकडून यादी मागवण्यात आली होती. तो अहवाल शासनाकडे पाठवण्यात आला आहे.